नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करूया. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील केळी शेतकऱ्यांचे नुकसान झालेले पाहणी करण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे तसेच आमदार श्रीजया चव्हाण यांनी शेतकऱ्यांशी हितगुज केली आणि शेतकऱ्यांना कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये जो विशेष बैठक होईल, त्या विशेष बैठकीमध्ये जे नुकसान झालेले त्यावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल असे आश्वासन दिलेले आहे. आपण पाहू शकता अर्धापूर तालुक्यातील शेनी, अर्धापूर, लहान या ठिकाणी अतुलजी सावे यांनी भेट दिलेली आहे. अर्धापूर शहर व तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते. शेतकऱ्यांशी हितगुजही केली.
व्यापाऱ्यांना मारलं पुन्हा अजून याच्यामध्ये
रेटचा डिफरन्स बघा ना सर, हे पडल्यामुळे
खूप रेट
निसर्गाचा पूर्ण तोटा आहे.
कळालं की लगेच 2000 रेट आता 1100 900 1100 पर्यंत.
50%
हां, लगेच हो, 708 घ्यायला ते पण नाही, विनंती करून पण नाही येणार.
पण व्यापारी काय करतायत की परत पुढे जातात, ते एक्सपोर्ट करायला चंदीगडला जात असेल, मध्य प्रदेशला जात असेल, तिकडे ते सांगत नाहीत की इकडनं गेलेलं आहे.
व्यापारी पुन्हा आता ते
झाले म्हणून सांगा.
मग त्यांचं रेट नेहमी जास्तच वाढतं.
आपली एकदम एक्सपोर्ट माल होत आहे पूर्ण, आपण प्लॅन लावलेले आहेत.
आणि त्यात त्याच्यात या पतीचा कट वेगळाच राहतो, दंडाचा कट वेगळाच राहतो, कमिशन वेगळंच राहतं. ते सुद्धा व्यापाऱ्याचं धोरण आहे मारायला शेतकरी.
आता हे एक्सपोर्ट क्वालिटी माल सर, आपल्या इथून माल. हां हा परत सर, हां
आपल्या इकडलं माल अब्रॉड पण जातो सर, अब्रॉड पण जातो,
आणि आता
बरोबर
इतकं चांगली क्वालिटी.
केळी पट्टा गेला म्हणजे आमचं सगळं उद्ध्वस्त झालं. आम्हाला पीक कर्जाची मागणी आहे, ते आपण आश्वासन ते तसं पाळलेलं नाही.
पूर्ण जिल्ह्यातले मला जमते अर्धापूरचे पूर्ण एकदम हा एरिया म्हणजे
नाही ना, हा कर्ज याच्यावर कर्ज आहे बँकेचं, ते भरायला या अवघड झालंय.
कर्जाशिवाय नाही.
महागडं पीक असल्यामुळं.
केळी पूर्ण 100% केळीवर आहे मला दोन एक.
शेतकरी पट्ट्यामधलं सर
तुम्ही हे
नाही सर, पीक सरासरी.
नाही, मी सांगतो वन बाय वन, वन by one.
Collector साहेब बोलतात ऐकायचं.
हां, पीक विमा जेवढ्या लोकांनी भरलं ते सगळ्या इंटिमेशन आम्ही घेतले सर. त्यामध्ये अडचण आली की स्कायनेटचं जे सेनापूरला जे लावलेलं आहे ते 2 मिनिटं वर आहे आणि वाऱ्याची व्हेरिएबिलिटी जर बघितली तर फार स्पीड कमी झालं.
नुकसान हे दिसतंय ना आपल्याला.
हां, नाही, तिथं त्यामुळं आम्ही काय केलंय, नाही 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 सर, मी तेच त्यामध्ये मग अडचण आल्यामुळं आम्ही कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मी सकाळपासून बोलवलेले आहेत.
त्या स्टेशनला तुम्ही नका करू, तुम्ही फिजिकली व्हिजिट करून, हा फिजिकली व्हेरीफाय करून.
त्यांचे पण विंडचे तज्ज्ञ आहेत, ते त्यांनी सगळा अभ्यास केला आणि सगळ्या प्रकारचे डॅमेजेस, त्याचे फोटो आणि त्यामध्ये काय काय प्रकारे 5 प्रकारचे डॅमेजेस आहेत, ते फक्त पडलेलं आहे असं नाही, तर हे सगळं त्यांचं शास्त्रज्ञ आहेत त्यांचा रिपोर्ट. आणि दुसरी गोष्ट RNRला आपल्याला जे पाठवायचं आहे तो सगळा पंचनामा केला आहे, त्यामध्ये हा रिपोर्ट पण आपण सगळं पाठवूया. आणि आपल्याकडं ड्रोनचे पण कॅप्चर्स आहेत, हे सगळ्याचे फोटो आहेत, जिओ टॅग फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
अतिशय एकदम सगळं साफ झालं.
त्यामुळं तर नुकसानीचं सगळं डिटेल्स आपण तयार केलेलं आहे.
म्हणजे आता ते वाकलेले असते तर ते आता ते काय उपयोगाला नाही येणार.
आणि तो
ते
आणि उभा आहे ते सर, ते
तिरका झाला तरी तो
आणि सर, हे एक्सपोर्ट क्वालिटी माल आहे,
तेजीत पडणार आता.
हो ना.
म्हणजे एकदम बाहेर बऱ्याच गाड्या आपल्या दरवर्षी बाहेर जातात.
इथे 5 एकर आहे, काही काही जागी 7 एकर आहे, 10 एकर आहे आणि सगळे नासलेले.
हो.
चालेल, आम्ही करतो, काळजी करू नका.
हो सर.
मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये हा विषय मांडतो.
केळीच्या विम्याचा एक प्रश्न आहे सर, बोलू का?
लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलून
बरं.
हां,
तुम्हाला काय मुआवजा देता येईल तो मी
सर, विशेष बाब म्हणून NDRFच्या धर्तीवर मदत द्या आम्हाला. मागं सांगली कोल्हापूर यायला दिली होती ना, तशी NDRFच्या धर्तीवर विशेष बाब
करतो. ठीक आहे.
CM
म्हणून.
केळीला विम्याची सवलत सोयाबीन सारखी भेटायला पाहिजे.
साहेबांबरोबर एक बैठक घेऊन लवकरात लवकर.
शेतकऱ्याला मदत मिळावी अशी
12,000 हे सोयाबीनला 1 रुपया आहे.
ते पण आहे. इन्शुरन्स पण कोणाला विश्वास राहिला नाही.
मॅक्झिमम लोक भरत
सर
हो, करतो मी, लक्ष घालतो. मॅडमने आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात. आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं आहे, नक्कीच यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर, आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
अत्यल्प अशी जी रक्कम आहे निकषाप्रमाणे ती अत्यल्प आहे, परंतु फळबागांचं प्रचंड नुकसान आहे.
थोडा मोबाईल मागं घे ना.
तर विशेष काही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी करणार?
NDRFच्या माध्यमातून जे काय मिळवता येईल त्यांना मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतःवर तिथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळं यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा मी प्रयत्न करतो.
नांदेड मुंबई वंदे भारतला सुद्धा ग्रीन सिग्नल दिलेला आहे, फक्त तारीख ठरायची राहिलेली आहे. काय प्रतिक्रिया?
वंदे भारतमुळे कनेक्टिव्हिटी वाढते आणि तुम्हाला माहिती असेल की कुठल्याही शहराची कनेक्टिव्हिटी वाढली की ते शहर ॲटोमॅटिकली डेव्हलप होते आणि त्या पद्धतीनेच या वंदे भारतची नांदेडची कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे नांदेड शहराला नागरिकांना नक्कीच त्याचा फायदा होतो.
समृद्धी महामार्गाला जो नांदेड जालना मार्ग जोडल्या जाणार आहे, तो कुठेतरी रखडलेला आहे.
नाही, त्याचं काम चालू आहे, थोडंसं स्लो आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याचा आढावा बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी म्हणजे डिपार्टमेंटला आणि इव्हन कॉन्ट्रॅक्टरना थोडंसं वॉर्निंग दिली आहे की जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करू. त्याच्यामुळे तो लवकर होईल, कारण की तुम्ही बघत असाल सगळे समृद्धी असेल किंवा कुठलाही मार्ग असेल त्याच्यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय त्याच्यामध्ये लक्ष घालतात आणि एकनाथ शिंदे साहेब पण, कारण की MSRDC आणि हे सगळे त्यांच्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळे नेहमी त्याच्या आढावा बैठक घेऊन त्याच्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून ते रस्ते पूर्ण तयार करतात.
साहेब, वादळी वाऱ्यापूर्वी केळीला 2200 रुपये भाव होता.
मुआवजा मिळावा याकरता पूर्णपणे कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये
नाही, व्यापाऱ्यावर नियंत्रण आणलं पाहिजे.
भावातला एवढा जो डिफरन्स आहे सर, दुप्पट.
जिल्हाधिकाऱ्यांनी काल बैठकही घेतली आहे, त्याच्यात त्यांनी, पण आम्ही पण त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांबरोबर एकदा बसून थोडासा आढावा घेतल्यावर त्यांना काय वॉर्निंग देते ते.
सर, विमान दुर्घटनेनंतर देशात दुखवटा आहे, काँग्रेस सुद्धा दुखवटा पाळते, पण दुसरीकडे भाजप संकल्प से सिद्धी तक कार्यक्रम राबवत आहे, विरोधाभास वाटत नाही.
आहे, तुम्ही थोडंसं त्याचा गैरसमज करून घेऊ नका. 11 वर्षात मोदीजींनी जे काम केलं तो लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडतोय. कुठलाही उत्साह किंवा आनंद नाही साजरा करतोय. आणि आम्ही 2 दिवस त्याचा दुखवटा केला, 2 दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेतला नाही आणि आजही आम्ही कुठलाही कार्यक्रम घेत नाही. आज इकडे पाहणी करायला आलो आणि ज्या आमच्या बैठक आहेत त्याच्यामध्ये आम्ही मोदीजींनी केलेल्या 11 वर्षाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याकरता तो आमची बैठक आहे.
कर्जमाफीच्या सरकारने कुठलीही घोषणा केली नव्हती निवडणुकीपूर्वी, असं आपण वक्तव्य केलं, नेमकं काय? कारण बच्चू कडू त्याच मुद्द्यावर उपोषण करतात.
मी तुम्हाला सांगितलं, जे वचननाम्यामध्ये म्हटले होते ते सगळे विषय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करायचा प्रयत्न करतात. जसा नदी जोडो प्रोजेक्ट असेल, वॉटर ग्रीड प्रोजेक्ट असेल, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दुष्काळ किंवा पाण्याची टंचाई लाभणार नाही, कारण की नदी जोड आणि वॉटर ग्रीडच्या माध्यमात 61,000 कोटी रुपये त्याच्या DPR आणि त्या प्रोजेक्ट तयार करण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि लवकरच हा सगळं झालं तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे पाण्याची किंवा कुठल्याही प्रकारची टंचाई ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना लागणार नाही.
कर्जमाफी देता येत नसेल, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देता येत नसतील तर खुर्ची खाली करा, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं.
असं आहे, मला एक गोष्ट सांगा, ते सरकारमध्ये होते त्यांनी काय केलं? 2.5 वर्ष सरकारमध्ये असताना काय केलं त्यांना त्याचं थोडं उत्तर द्यावं, मग आम्हाला प्रश्न विचारा. चला, thank you.
चला साईडला या, साहेबाला.
काय म्हणून सांगा, हे आपलं इथं हे बंधारा कम हे पाहिजे आपल्याला इथं. एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे विम्याचे प्रीमियम कमी झाला पाहिजे. विम्याचा प्रीमियम जास्त आहे केळीचा. सोयाबीन प्रमाणे त्याला सवलत म्हणतो त्याला थोडा मार्केटचा प्रॉब्लेम आहे. सगळी व्यापाऱ्यांचीच मनमानी आहे.
मार्केट कमिटीवर अंकुश कोणाचाच नाही साहेब.
केळी मार्केटमध्ये आता घेतली साहेबांनी.
मनमानी चालू आहे सर.
ते मोडलं ना साहेब, मोडलं नसेल ना आता तर त्याला थोडासा जीव राहतो.
या केळी कोणीच घेत नाही सर.
त्याच्या रोपाला एक सबसिडी पाहिजे.
या केळीवरती जे पीक कर्ज आहे त्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि खरीपासाठी आता नवीन केळी लावायची, त्याच्यासाठी पण पैसे लागतील ना, ते कुठून आणणार? म्हणजे वार्षिक पीक आहे सर, म्हणजे 4 महिन्याचं 6 महिन्याचं पीक राहिलं असतं तर होतं, पण हे वार्षिक म्हणजे 14-15 महिने 15 महिने खर्च होऊन जातो. म्हणजे
बाहेर काढायचा सुद्धा प्रॉब्लेम आहे.
आणि आर्थिक समजा गणित बिघडून गेलं सर.
म्हणजे चांगल्या मालाला सुद्धा त्यांनी भाव कमी करून टाकला, हे तर घेच ना.
माफीचं आणि
सर नवीन भेटलं तरी सुद्धा
थोडी कमी केली,
कमी झालं.
लोखंडे ये ना.
एक स्टाफ पुढे राहू द्या.
चला.
चला.